36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सुमारे एक वर्षांपूर्वी पिशोर येथून रामचंद्र विष्णू मोकासे, राहणार पिशोर यांच्या मालकीची TVS कंपनीची रेडॉन मॉडेलची 75,000 रुपये किमतीची मोटारसायकल, जी MH 20 GH 8846, ही दिनांक 4 जून 2024 ते 6 जून 2024 रोजीच्या दरम्यान मौजे भारंबा तांडा येथून गणपत रोडासिंग राठोड, राहणार भारंबा तांडा यांच्या मालकीची हिरो स्प्लेंडर प्लस मॉडेलची 60,000 रुपये किमतीची मोटारसायकल क्रमांक MH 20 GM 2161 आणि अविनाश भगवान राठोड, राहणार भारंबा तांडा यांच्या मालकीची HF deluxe कंपनीची 60,000 रुपये किमतीची मोटारसायकल क्रमांक MH 20 FQ 7863 या चोरीला गेल्याबाबत पोलीस ठाणे पिशोर येथे तक्रारी प्राप्त झाल्यानंतर या तक्रारीवरून पोलीस ठाण्यामध्ये तीन वेगवेगळ्या मोटारसायकल चोरीचे गुन्हे दाखल करण्यात आले होते. याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली पिशोर बीट अंमलदार विलास सोनवणे यांच्याकडे देण्यात आला होता. या चोरीच्या गुन्ह्यांचा समांतर तपास सुरू असताना गोपनीय बातमीदारामार्फत भारंबा तांडा येथील विलास गोकुळ राठोड यांच्याविरुद्ध पोलीस ठाण्यामध्ये भारंबा तांडा येथील विलास गोकुळ राठोड याच्याविरुद्ध विविध पोलीस ठाण्यामध्ये मोटारसायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत. तो 1 ते 1.5 वर्षांपासून जालना येथे आई आणि भावांकडे राहतो. तो दारू पिण्याच्या सवयीचा असून अधूनमधून भारंबा तांडा येथे येत जात असतो. उपरोक्त गुन्ह्यातील घटनेच्या दिवशी विलास गोकुळ राठोड हा भारंबा तांडा येथे आलेला होता, अशी गोपनीय माहिती मिळाली. विलास गोकुळ राठोड याच्यावर वाजवी संशय घेत असल्यामुळे त्याचा 7 जून 2024 रोजी शोध घेऊन त्याची विचारपूस करून चोरी गेलेल्या मोटारसायकल हजर करण्याबाबत सूचित करण्यात आले होते. त्यानंतर त्याने तपासामध्ये सहकार्य न करता उडवाउडवीचे उत्तर दिल्यामुळे त्याला दिनांक 8 जून 2024 रोजी रात्री संशयित आरोपी म्हणून अटक करून दिनांक 9 जून रोजी कन्नड न्यायालयामध्ये हजर केलं. न्यायालयाने त्याचा उद्या 11 जून 2024 रोजीपर्यंत PCR मंजूर केला आहे. PCR दरम्यान नमूद आरोपीस विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने जैतखेडा भारंबा तांडा शिवारातून या तीन गुन्ह्यांतील चोरीस गेलेल्या 1,95,000 रुपये किमतीच्या तीन मोटारसायकली काढून दिल्यामुळे त्या जप्त करण्यात आल्या. ही कारवाई पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील रांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी कन्नड श्री विजयकुमार ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पिशोर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे, पिशोर बीट अंमलदार विलास सोनवणे, राजचंद्र नागलोत, पोलीस अंमलदार संतोष गुणावत, पवन घमाट, गणेश कवाल, दीपक सोनवणे यांनी केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळी, कन्नड.